मस्करी ना दिसता ना, सांगायची गरज नाही.
हिच्याबद्दल बोलतोयस?
हो खुळावलं यावर एकच ओळख बघा कशी काय ती. खळवटला खळवट.
बघ वाटतंय, हा?
हा ओके.
ए, ऐक ना, याला मी ओळखलं,
हा आमचोच तो योगो.
मी ओळखते याला, ओळखलं
अरे
नारळ नारळ की नारळ यावा की त्या लग्नाक मग हाडी ना.
मी. नाही नाही,
नाव असणार.
नारळ
ए ऐक ना, ए हा कोण माहितीये का? हा कोण?
तुला विचारलंय मी,
ऐक ना, मी सांगते तुला, ऐक ना, हा कोण माहितीये का?
बोलत नाही.
हा कोण कोण?
कोण तो
हा माझा नवरा,
ए
मी याची बायको.
लागो रे. ही बघ ही बघ, ही काय ओळखत, ही नवळाकीन कशी चिखलातसून गेली तरी अंगाक लावून येईल.
हा
लागो रे. मग जर माझ्या म्हणणं नाचत हो ना, आता तो इल्या बरोबर तो तुका घो होईल.
हा
तुका साधारण घो कितके होय काय तू दुकान घालत
हो, मला खूप हवे. नाही, माझा माझा नवरा आहे तो, मी मी ओळखते त्याला. हो, मला
ए नाही नाही, मी तुझा नवरा नाही आहे.
ना. तू तू येणारच हैसून जा ना, तो हो यावर तुका बाद करतो.
हो जाणार. हो मी तुमचं चालू द्या,
नाही
मग एक कवटा कापू म्हणजे
मी येतो. हा झाला.
नाही, थांब ना. ए मला मला असंच हवं होता.
कसा
मला माहिती आहे तू जाणार नाही, मला माहिती आहे, कारण तू माझा नवरा आहेस की नाही?
नाही, मी नवरा नाहीये.
तू मला जवळ घेणार की नाही?
हा तुझा नवरा.
मला ना मला मला असाच नवरा हवा होता, गोरा गोरा पान, फुलासारखा छान असा.
हा नको, हा चांगला आहे ना.
नको नको, हा काय तोंडा मला नको आता.
हा
बरा आला बरा आला बरा आला. तो काय तोंड बदला
हा काळा.
तुझो बाबा काय पिठासारखो हा काय
हो.
लागोरा
काय?
अगं हा
हा ह्यो काळो नको, ह्यो चिबूड कसो असो तुका ह्यो
हो हो, असंच पाहिजे होता.
दोडक्या कसा.
हो, मला ना मला असंच पाहिजे होतं.
हा कितीही काळा असला तुझ्या म्हणण्याप्रमाणे हा काळा
हा?
ए
आहे. नाही, चांगला बोलतो, चांगलं बोलतो.
भाऊ सांगला सांगतो.
हो
हा कितीही काळा असला तरी आतून गोरा आहे,
हा नको
आतू या बघा, आतू माझा या
म्हणजे अंतर मनानं गोरा आहे, म्हणजे माणूस म्हणून चांगला माणूस आहे.
नाही. मग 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 मला सांग, हा काळा असून एवढा आतून चांगला आहे, मग तू अगोदरच गोरा आहे, मग तू केवढा चांगला आहे हो की नाही? असा
लागो रे लागो रे.
माझे केस, माझे केस
तो बाहेरसून जो गोरो आला तो भूतून तांबडो आला.
असू दे, कसाही असू दे, मला पाहिजे तो गोरा गोरा
ममर करवळून बघ.
ए नाही, मी जातो.
फुलासारखा छान,
ए अरे ना, ए,
गोरा गोरा पान, गोरा गोरा पान, गोरा गोरा पान, फुलासारखा छान. मला
ए,
गोऱ्या गोऱ्या नवऱ्याची एवढी मोठी शेंडी, शेंडी मोठी आहे. गोऱ्या गोऱ्या नवऱ्याची एवढी मोठी शेंडी, दादा मला एक नवरा, दादा मला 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 तूच पाहिजे, मला तूच पाहिजे, मला तूच पाहिजे.
आता ऊस हाडतला कशून तेका ऊस होयो
नाही, मला हाच पाहिजे, हाच पाहिजे.
कसली दिलास
काय काय झालं का?
जार लावला विचारतो.
बदल झाला का?
आमच्याकडे होत असली कोणती? हो.
बदल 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 झाला आपण.
माझी अशी अवस्था, मी इथं कशी आले? मी मी इथं कशी आले? मी इथं कशी आले?
बरोबर मारले
काय झालं काय झालं?
माझ्या पोटात मारले.
ठीक मारले माझ्या घोवाच्या मुताड्यावर मारल्या. काय सांगतोय तुमच्या मुताड्यावर मारल्या नो.
बघूया बघूया कुठे लागलं, बघूया. बघ जरा हात लावून
मी आम्ही काय मिलो या बघितलं बघ या बघ.
तो असा ते वाटते हात लावलं बस.
पण पण मी इथं कशी आले?
तू हात लावला का तूच कमी जाते.
नाही हो, पण मी पण मी इथं कशी आले? मला सांगा ना तुम्ही, मी इथं कशी आले? सोडू नका.
होय.
अजून चिकट लागोऱ्या मारल्या त्यांनी माझ्या ते काय घातलं का?
काय अहो, मी सहकार्य करत होते.
लपून धरा लपून. सहकार्य बायाच्या गावात आड्यासून बोल.
आला का बाहेर?
हो लागलं.
अहो ए!
थांबा.
उशीच मारू बघता.
अहो लागलं का?
हो नाही दुखतो.
चिंता करू नका.
चिचे खाली नाही होईच मारले.
नाही हो, म्हणजे काळजी करू नका.
काजीत तरी ना मी काजीर करतो असतो पण आधी दिलो ना.
अहो काळजी करू नका म्हणजे घाबरू नका, घाबरू काय?
ओ भाऊ, मी आणि घाबरणार.
हो
<laughs> काय वाटलं?
म्हणजे मग कोण?
मी भियणार हो? मी म्हणजे कोण?
नाटरसको
तुझी
घाबरू नका.
माझी गजाल
होय, घाबरू नका.
कोण? मी मी भियणारो नव्हे.
तुम्ही म्हणजे कोण कोण?
हाव म्हणजे कोण? कोण मी कोण?
माझं भाऊ, माझं भाऊ.
हो गो गो म्हणजे नवरा असतो.
हो, हे काय असतं? हो, तसं नाही हो.
तर माझा नाव
आपलं नाव? होय, हे तुमचं नाव काय ते?
हा हा.
ह्या आधीच आता ह्या उलटत वातावरण निर्मिती करून टाकतो.
हा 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 हा.
माझे नाव वसंत भाई.
तुमचं नाव? हा कोण?
मी स्वतः
हा, तुम्ही तुम्ही वसंत भाई, ही तुमची ताई.
नाही, माझी अनी आतू आतू हा
हा म्हणजे आतून
हो, नाव सांगा.
आतून ना बाहेरूनच, पण ते आतू करुडे बाई
हो, काय सांगा, नाव सांगा, असं काय ते.
अरुणाबाई ना,
ना ठेवलोय तर लक्षातच ना.
हो, दिलं लक्षात नाही.
ह्या वसंतबाईची बायको शेवंताबाई ही माझी सचालिनी.
शेवंताबाई. काय?
सांगा सांगा, कळा नाही.
वसंतबाईची शेवंताबाई सचालिनी.
हा काय?
संचारिणी.
संच मग
ती सचालिनी
हा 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 म्हणजे सहचारिणी.
सण आम्ही दोघाच.
नाही, सहचा म्हणजे भार्या भार्या.
बाहेर या, बाहेर या,
हो, तसं नाही हो, भार्या म्हणजे ही तुमची बायको भार्या.
बायको बाहेर या.
ओ बायको म्हणजे ही शेवंताबाई भार्या.
हो बायको बायको बाहेर या.
असं काय करता?
तर
अहो, ही तुमची बायको
हो
किती वेळा बाहेर बोलायचं?
असं द्या.
लसूण द्या उंता.
नाही लसूण आता काय शिल्लक नाही, लसूण बिसून काय
अहो तसं नाही हो.
हा बोला.
म्हणजे काय झालं का?
काय नाही किटाणू.
हो, केवळ मी जर आलोय तुमची हाक ऐकले एका क्षणात इथपर्यंत.
हा हो.
हं, हं.
तुझं काय झालं मग?
तरी मी तुका लागोऱ्या सांगा होताय.
काय
तू तो थांबो उचल आणि जरा बाजूक करून टाक.
हे तो तापो.
नाही तू पाणी घेऊन ये नको.
हा होय, पाणी घेऊन येतोय.
ओ कशाला कशाला?
कशाला नाही ऐकून आणतो. कशाला तुझ्या पाणी इतक्या हा
हो पण पाणी कशाला?
हा तुम्ही आता शेणात पाय बुडवलेला
कश कशाला म्हणजे?
हो
तरी होत मागा तर वाद करून काय कसा आहे?
हो तसं नाही हो. क्षणात म्हणजे काही वेळा.
हा
काही वेळापूर्वी त्यांनी पाय बुडवले म्हणजे सुकलो असतो. पाणी जरा घेऊन ये.
हा, किती चाडू चमच्यातून?
चमच्यात सुनार काय त्याला विचारतो आता सुकलाला धुवचा.
हा बर.
अ तसं नाही हो, थांबा.
हा
मी इथपर्यंत आलोय तो तुमच्या रक्षणासाठी.
थांबा आणि मग आणा. हो
सांप्रत माझी ओळखी तुम्हाला नसेल.
<laughs>
मी म्हणजे कोणी सामान्य नव्हे.
सामायना गेलो तो
हो
द्या सामान यावं लागेल शिल्लक.
असामान्य नव्हे, असामान्य व्यक्तिमत्व.
सामान्य नाही तो, म्हणजे असलेला सामान त्या
नाही शिल्लक काय नाही.
काय ना थोडी
अस असामान्य व्यक्तिमत्व. राज करता.
महत्वाचं का आमच्याकडे काय नाही.
अ राज करता, नृपती भूपती.
हं?
हम्म परत वाट
तुम्ही त्याच्यात राहतात कसे का?
काय
तुम्ही नाव काढला तरी नाकात वास मारता.
म्हणजे?
भूपती म्हणजे
हो, नृपती भूपती अश्वपती प्रजापती.
भूपती.
अहो नृपती म्हणजे राज करता, अवंती नगरीचा राज करता.
हा,
आव्हान घातलेलं
काय घातलं आव्हान? पाऊस लागता अजून पाहिजे आव्हान आता का?
अहो अवंती नगरीचा राज करता.
म्हणजे ते भाऊ नगरी वगैरे तर
अहो तसं नाही हो, अवंती नगरी राज्य, या राज्याचा राज करता सम्राट.
हो राज्य, हा तो ह्या येता तो भाकरेचो
होय होय
हो सम्राट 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 राज करता राजा अभिनंदन.
राजा. अभिनंदन
अभिनंदन अभिनंदन.
हं, काय हो
अभिनंदन.
तू सुद्धा तू जरा सुशिक्षित वाटतेस मला.
तुम्ही नाही ते अशिक्षित झालं.
हा तरी सुद्धा
अभिनंदन. काय लागला मुरारचा आहे बघ उचलवणार उमर
अ माझं नाव अभिनंदन.
त्याच्या पाठीरावर वास कसलो काढतो.
हो अहो नाव माझं अभिनंदन,
अभिनंदन
जरा थांबा काका.
नाव माझं अभिनंदन.
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
अभिनंदन कसं आहे, तुमचं नाव वसंतबाई तसं माझं नाव अभिनंदन.
कसं आहे? हो वसंतबाई अभिनंदन.
शेवटाबाई अभिनंदन.
अहो नाव नाव
ना- नाव अभिनंदन, मला
नाव अभिनंदन.
हो अभिनंदन नाही नाही असू द्या.
वाटलं अभिनंदन करताय.
तरी सुद्धा मी जो आलोय तो तुमच्या रक्षणाप्रत्यर्थ कार्यपूर्ततेसाठी नाही, तुमच्यासाठी अर्थात याचा समाचार घेण्यासाठी आलोय.
कसा हो होय हो कोणतं कार्य? मी म्हटलं कार्य कसं अर्थ काहीच नाही याच्यांत.
होय असं द्या. ए इकडे
हा काय हे डुकरं बोलतात बरे.
कोण कोण तू?
शुकर दैत्य. होय ना, खाली जा. शुकर दैत्य म्हणतात मला.
माझ्या जनतेला नाव सांगून त्याचा जनजीवन शिकायत करण्याचं कार्य तुझ्या करवी घडला जात आहे. तुला जगाड करण्यासाठी माझी बावळेपर्यंत मिळेल.
या साऱ्यांचा खेळ करून याला माझ्या भक्षस्थानी मांडणार आहे.
पण त्याच्या मार्फत काय त्याची पूर्ण कल्पना करण्यासाठी शुद्ध ज्ञान तुला.
ज्ञान तुझा मना धीरा मना धीरा शुद्ध विधान तुझा शुद्ध विधान तुझा मरण भरे ते धारा दिती मरण भरे ते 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 धारा दिती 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 हित ते मनुजाची कीर्ती हित ते मनुजाची कीर्ती शुद्ध ज्ञान तुझा शुद्ध ज्ञान तुझा शुद्ध ज्ञान तुझा मना धीरा मना धीरा मना धीरा.
आ नेरूरगावच्या राजदैवत देव श्री कलेश्वर, नेरूर गावचे राजदैवत देव श्री कलेश्वर, नेरूर गावी रत्न जन्मले बाबी कलिंगण, नेरूर गावी रत्न जन्मले. या गावाला रत्न लाभले बाबीच्या रूपात, या गावाला रत्न लाभले बाबीच्या रूपात, सदैव राहो कलेश्वराचा कृपा वरदात. त्यांचा वाढून चालवती हो भाई कलिंगणा, त्यांचा वाढून चालवती हो आबा कलिंगणा. नेरूर गावी रत्न जन्मले बाबी कलिंगणा.
ओ ओ थांबा थांबा ना, मी सुद्धा येते तुमच्या सोबत. मी येऊ का?
कशाला?
मला भीती वाटते.
हा भीती वाटते त्याला? मी एकटाच पुरेसा आहे तरी था त्याला जगाड जरा थांबा.
काका, मी यांच्यासोबत जाते. हा.
ओ वसंतभाई, मी तो राजा अभिनंदन.
हो कोण रे? हा काय हो? अभिनंदन.
हो तो पळून गेलाय. अर्धा त्याला शोधणं गरजेचं आहे.
जा मरे.
काय हो नक्की शोधेन, पण या कार्यपुरता मला तुमची गरज आहे. त्याला शोधणं गरजेचं आहे.
खय गेलो?
हा तो पळून गेलाय.
धावत जा.
हो याच्यासाठी एकच कर्तव्य करणं गरजेचं आहे.
आता काय
मी तर एकच सांगेन, केवळ या कर्तव्यात तुमची मला गरज आहे.
आर्थिक काय?
नाही नाही नाही, आर्थिक नाही, ती कोणत्या स्थित्यंतरानं असेल काय
हो या काय असता शिबल्याचा काय सांगलं?
अहो रीतीनं. आणि याच्यासाठी आपल्या जवळ काही उपाययोजना
अरे झाड गो झाड झाड.
काय झालं काय आहे काही? हे का दादा?
अरे वसंत भाई म्हणजे उपाय योजना तुला माहित नाही?
हा होय म्हणजे
अरे मी म्हणजेच उपाय योजना.
हा हा
माझ्याकडे कित्येक असे योजना पडलेले होत, ते फक्त उभे करूचे शिल्लक होत.
मग
तुमच्याकडे काय पैसो योजनेक?
म्हणजे अहो त्या योजना नाही, अहो उपाय योजना म्हणजे पर्यायी मार्ग.
मग पण पीळ झाली सर किती हळू सांग ना मग.
सवयी आहे पहिल्यापासून आदर्श काकाचा.
हा हो कळलं.
हम्म. आणि याच्यासाठी एकच सांगू इच्छितोय, काय माहितीये का, याच्यासाठी तुमच्याजवळ काही पर्यायी मार्ग आहे का?
काय पर्याय मार्ग ह्या वाटेन जाताला ते त्या वाटेन जा.
हो तो पर्यायी मार्ग नकोय.
तर आणखी दुसरं कुठलं तुझ्याकडे?
युक्ती युक्ती.
अरे युक्ती म्हणजेच वसंत भाई आणि युक्ती म्हणजेच माझी मुक्ती.
हा
सेवन म्हणजे मुक्ती मुक्ती.
लवकरच
हो
हम्म
मग ही आपली बायको आहे.
सेवंत नाही सचानी नाही.
अहो ते असू द्या, अहो तशी नाही हो, त्याला शोधण्यासाठी नामयुक्ती हवी आहे.
तर
आहे का
खयची खयची सांगा,
खयच्या नामदेवाकडे जाऊ म्हणतो
खयची काय खयची सांगा,
युक्ती? युक्ती म्हणजे
ती
खूपच ना.
ते सांगा
मग
आईला.
हाय वर लागोऱ्या बसलं थंय तू तडे किती धावतो पण.
काय काय काय
मग कुठे जाऊ?
हय हा ना या बायल माणूस बायल माणसं बायल माणसाक ना बसायचा खडे वास काढीत खडे फिरत.
नाही पण अहो मला भीती वाटते हो.
मग ह्याच्या वाढणार राहू ना.
ते कसे जरा शूरवीर आहेत ना.
हा शूर धर लपटून धर.
तुमचा काय भरोसा, तुम्ही स्वतः जीव घेऊन पळता.
हो हा हा हा
हा
असं द्या, काय केलं पाहिजे?
ना पण तुझ्यावर बघल्यानंतर असं वाटणार ना दुसऱ्याचा आधार घ्यायची असं ना.
नाही वाटत, आता घेणारच आहे.
ह हे अति वाटतं ना जरा,
हो.
होय होय असं नाही, असं आपल्याला कर्तव्य पूर्ण करणं गरजेचं आहे.
असाच मका वाटत. होय बरं
ओ राजकर्ता कोण नाही तुम्ही आहात.
हयलो कोण मग माझं ऐकायचं.
हा इकडे
खय उभे करतात ते
हे हो होळीवर ठेवूया का?
होळी आहे खूट बघायला गेलो हा बुकाण्यात गेलो तर
गो तो म्हणजे काय शिमगो काढू गेला. होय होळी म्हणजे डुक्कर मारूची होळी.
होळी आहे. हा
जरा थांबा.
बरं दिसत.
दादोबा बाबी कलिंगणांच्या स्मृती स्मरण करून माझ्या कलेश्वर दशावतार नाट्यमंडळातर्फे या बहुमूल्य वर्षाचा सन्मान करू स्वीकार. काय झालं बोला, काय केलं पाहिजे?
हाय उभं राव.
राहिलो ना. हा हा हवंय का तुम्हाला?
हे काय घेतलं
दिलं जाईल.
मी काय म्हणतोय, हय उभे राहायचा तू.
काय? हा
आम्ही रान काढूया. रान हे रान काढणं म्हणजे पारद असतं.
हे काय असत? फार असं द्या. मग
लसूण द्या उंचा मारल्यानंतर
आधी किती आहे? आधी मारूया काय का
मग पुढे?
पुढे तू हय तसं राहू नको, रकलान पडशील.
हा बोला बोला.
काय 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 तर सांगा काय का ते व्यवस्थित जाऊ.
हाय उभ्या राहायचा आणि आम्ही तिकडनं हमडणार.
आणि हा हा
हमडलो का खैसरही असलो तरी डुक्कर तुझ्या होळीवर येतो.
नक्कीच.
होळीवर येलो काय तू ताट जा.
हो का का काय त्याला शोधणं गरजेचं आहे, मारणं गरजेचं आहे.
हो मग तू ताट झाल्याशिवाय त्याका मारतलो कसं?
आणि म्हणजे
म्हणजे ताट जा म्हणजे सावध राहू सांगण्याची.
हा
तसं ताट झालं तर दाखवलं तुला ढेंगा गेलो तरी कळायचो नाही.
बोला. हा बोला.
ढेंगा रूम कर नको, जवळ धर.
हा
म्हणजे तू त्या निदान धावत ढेंगात निघलो तर दपटून तरी धरती ना.
नक्कीच नक्कीच.
कळलं काय? रूम केलं तर भुसुक कर नको कळलं डुकर.
काय काय सांगा तुमची? हा
मी काय म्हणतोय, इलो का तू ताट झालं.
हा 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 जरूर.
आता बघ तू कसं ताट झालं.
हा हम्म
डुकर इलो, डुकर इल्याबरोबर तू ताट झालं.
हम्म
ताट झालं काय सरळ कर.
काय
काय काय
ह्या हातात हातात
हा आणि
कळलं काय? काय काय सांगतो? आणि डुकर तळेसून योग लागलो तर मी फुली घालतलो.
हे काय असतं?
हे फुली घालण्याचा एक प्रकार असतो, कळलं काय?
हा हा
पायथ्यान फुली खबरदार हुटलं का असो ताट जा, असो ताट जा, अजिबात वाकायचा ना.
हा हा
कळलं काय? काय आवाज तुझ्या समोर योग लागलो काय फाट धूम फटाक करायचा.
जरूर
जरूर नेरूळ खचे.
नक्की नक्की.
नेरूळ किती आहे?
हो नेरूळ ना.
मग हो जरूर जरूर
होय ते. हा हा तर इलो का दुकर नाही पडलो ते खडाप तरी फोड.
नक्कीच चालेल.
चालेल ना, उभे रावेल.
हा
हो.
या उभे राहून सगळा करूचा असता.
मग तुम्ही काय करणार?
आम्ही बघणार, तुम्ही
हो बघणार काय? बघणार काय?
आमडालणार.
हा
आमंत्रण आता खरा पण ते तरी का
हा
काय हवंय तुम्हाला?
आमंत्रण काय फुकट आम्हाला का?
आमची ओढा
कोण कोणती कोणती?
तुम्ही डुक्कर मारला काय आमका बावळी द्यायची, बावळी.
हा दिली जाईल.
मग मारला जाईल,
हो दिली.
मग घेतली,
हो देणार.
मग आम्ही आमडणार.
हा मग चला.
हो नुसत्या बावळीने सांगतात पण हे आरती पत्र ते.
हा हय आवाज इलो काय धूम सावात पडला कळाच्या त्या पडाच्या आधी होय बघ कितके जमा असले गोष्ट एका काय द्यायची ना.
हा पाहायचंय आणि हा
मी काय करू?
तुला काय जमेल?
आपण आपण सांगाल ते सहाय्य करते.
हो ना, तुका काय लागतला? अभिनंदन.
काय?
एका जरा एका जागेवर उभं राहू सांग.
हो तो जाग्यावर आहे, तुम्ही हलतात.
तर माझा नेसा अडकला.
होय शुकर दैत्या, तुझ्या नाशासाठी पहा राजा अभिनंदन काय करतोय?
हो मी काय करू? काय करणार आहे?
मी केलेली भक्ती आणि भक्तीची पुण्य बाणाच्या अग्रभागी ठेवून तुझ्या नाशावर करतो.
शुकर
पहा तुझ्या सभोवताली अग्निगंगा निर्माण करेन आणि त्या तुला जगावर करण्यासाठी
फटाक. हा अभिनंदन जरा बाजूला. ए ए जरा अभिनंदन अभिनंदन. फाट धूम.
याच्यावर अनेक आघात केले, अनेक प्रश्नाचे प्रश्न विचाराचे विचारले, मला थैमान घालतोय. हा मरत कसा नाही.
नारायण.